जय बोलो जय बोलो जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल कर के जय बोलो, जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो.
कुपवाडमधील लाडली मशायक कॉलनीतील अंतर्गत डांबरी रस्त्याचे उद्घाटन नगरसेवक शेठजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका रईसा रंगरेज यांचे नागरिकांनी मानले आभार. कुपवाड वार्ड क्रमांक एकमधील लाडली मशायक कॉलनीमधील अंतर्गत डांबरी रस्त्याचे काम नगरसेवक शेठजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील व नगरसेविका रईस रंगरेज यांच्या प्रयत्नाने मंजूर केले. आज त्या कामाचे उद्घाटन झाले. या भागातील अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती. दलदलीचा भाग असल्यामुळे रहदारीला लोकांना मोठी अडचण निर्माण होत होती. या सर्व गोष्टीचा विचार करून अंतर्गत रस्ते, गटार, लाईट या समस्या सोडवण्याचे काम आज या ठिकाणी पूर्ण झाले आहे. त्यामुळे झालेल्या कामाबद्दल नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. केलेल्या कामाबद्दल नागरिकांनी या भागातील नगरसेवकांचे आभार मानले. तसेच या उद्घाटन प्रसंगी माजी उपमहापौर प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक अली रंगरेज, माजी नगरसेवक शेठजी मोहिते, तसेच या भागातील तरबेज जमादार सिकंदर मुलानी, ताहिर पठाण, रशीद जमादार, याकूब मुल्ला, समाधान गेजगे, खतनाम ताट मुलानी, राजू मुजावर, राजू टेलर, साबीर मुलानी, अशोक चौडाज, रघुनाथ सातपुते सर, साहेबराव पुजारी व या भागातील अनेक तरुण कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.